नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. एक कुंड साऊथ विदर्भ ते साऊथ इंटिरियर कर्नाटकापर्यंत आहे आणि ती मराठवाडा आणि नॉर्थ इंटिरियर कर्नाटकातून जात आहे. यावर आधारित पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस 1 17 एप्रिल आणि दिवस 2 18 एप्रिल विदर्भातील सर्व जिल्हे कोरडे असण्याची शक्यता आहे. दिवस 3 19 एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. दिवस 1 आणि 2 विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये कुठलीही धोक्याची सूचना नाही. दिवस 3 19 एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या आठवड्यात बहुतेक सर्व शहरांमध्ये पार्टली क्लाउडी वेदर एक्सपेक्टेड आहे आणि दिवस 3 पासून काही शहरांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. कमाल तापमान. पुढील 5 दिवस कमाल तापमानात मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे RMC नागपूरची website, social media platform, Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.